नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे, हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ऑनलाईन कसे पाहू शकता, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला मित्रांनो गुगल ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे आपल्या मोबाईलमधील, आणि यामध्ये आपल्याला माय आधार लॉग इन असे लिहून तुम्हाला सर्च करायचं आहे. यानंतर फर्स्टला एक वेबसाईट आहे बघा इथे UIDAIची, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईट पूर्ण लोड झाल्यानंतर मित्रांनो वेबसाईट पूर्ण लोड होऊ द्यायची आहे. लोड झाल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस दिसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, 2-3 वेळा असं खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, वर खाली वर खाली, म्हणजे वेबसाईट पूर्णपणे लोड होईल. लोड झाल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन बटन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही असा इंटरफेस दिसेल, एंटर आधार नंबर आणि खाली कॅप्चर. तर इथे आपला म्हणजे ज्या तुम्हाला अकाउंट, ज्या आधार कार्डचे तुम्हाला बँक अकाउंट लिंक आहे ते चेक करायचं आहे, तो आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे, ज्याचं चेक करायचं आहे त्याचं. तर आपण इथे टाकून घेऊया. तर इथे आपण नंबर टाकून घेतला आहे, कॅप्चर पण इथे टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला लॉग इन विथ OTP यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला रजिस्टर नंबरवरती OTP येईल जो आहे तो OTP टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे पुन्हा. त्यानंतर आपल्याला इथे तुम्हाला पूर्ण तुमचे आधार कार्ड ओपन होईल इथे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, खाली आपल्याला एक ऑप्शन दिसते address update, download Aadhaar, order Aadhaar PVC card, document update, आणि 5 नंबरला एक ऑप्शन आहे बघा बँक सीडिंग स्टेटस. हा ऑप्शन आहे बघा बँक सीडिंग स्टेटस, यावरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दिसून जाईल तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे, ते बँकेचं नाव पण इथे स्क्रोल होईल, तुम्हाला दिसून जाईल. आणि ते अकाउंट ॲक्टिवेट आहे की नाही हे पण दिसेल तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार कार्डला कोणते बँक अकाउंट लिंक आहे हे पाहू शकता तुमच्या मोबाईलमधून. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला घर बसल्या तुम्हाला आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करायचं असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.